आई, काय करताय?
हा?
काय करताय?
हा, पातेली जमवतोय. कोण आला?
तरवा करताय?
हो, तो बघ. हा, आला तो आला.
काय करता आता हे?
नाही, आधी पातेली मग लावी. आधी लाटे हे करायचं.
आता इथं काय काय?
हा कवाल.
आता हा कवाल इथे टाकायचा आहे.
हो, हो. हे बघ.
त्याच्यानंतर ते
कवाल टाकून. त्या पातेली लावली.
म्हणजे पेटवणार कधी आता?
आता पेटव. पाऊस लागल. हा? पाऊस येईल का?
कधी पेटवणार?
हा?
काही दिवसांनी पावसाची सुरुवात होणार आहे. त्याच्या आधी आज शेतकरी आपला साफसफाईसाठी लागलेला आहे. आणि आज आमच्या घराच्या पाठीमागे जो शेत आहे, घराच्या पाठचं जे शेत आहे त्याचा आज साफसफाईची कामं घेतलेली आहेत. आणि हा छोटासा तरवा भाजायचा बाकी आहे, ती आता माझी काकी भाजणार आहे. पण ते आता सगळी तयारी करून ठेवते आणि उद्या सकाळी लावणार आहे. हो, नमस्कार. हा आहे गारगा. त्याच्यामध्ये ते नाही, तरव्याच्या. हा, उद्या पेटवायचा आहे ना? चालू करतायत.
घेतला ना चांगला. मग काय करू, काय म्हणून करू? गवत आणि ती पुंजी पेटवायची आहे. हो, ती पुंजी मला पेटवायची आहे. तिथून तुला काय चाबल इथं टाका. आई तर घालू तिकडे आहे. इथे टाका. रात्रीचा ढीग आहे. आणायचं मी पाहिजे पाटील बघ.
नमस्कार मंडळी, शेतीची कामं सुरू झालेली आहेत.
जाऊन टाकायचं हो.
आज आमचा तरवा पेटणार आहे आणि हा तरवा तरव्याची पूर्ण तयारी झाली आहे आणि तो उद्या सकाळी पेटवणार आहे.
बोल आता.
नंतर जेव्हा पाऊस सुरुवात होईल, पेरणीला सुरुवात होईल, तेव्हा इथे भात पेरला जाईल.
सगळं सगळा निसवायचा आणि टाकायचा कधी होय.
आणि जेव्हा पाऊस सुरू होईल तेव्हा जो आव्हान उगवतो, गेल्या पावसात त्या व्हिडिओने बघितलं असेल, ते आव्हान पेटला होता, आव्हान तयार झाला होता आणि तो आम्ही खणत होतो आणि आसपासच्या शेतामध्ये ते आम्ही लावणी करत होतो. त्याच्यासाठी हात मशागत तयार करण्यासाठी.
मला ताण लागली, पाणी पिऊन आता.
तर ह्याची आता आई सकाळी मला उठव, किती वाजता लावशील?
हा सकाळचं एवढं बेगन नाही, उसराण उसराण करीन म्हणजे मला आधी पहिला लोटीन, हा सुकवून नाही तवसर, मग आधी पहिला मला लोटीन, मग निरात करीन.
दुसऱ्यांदा लावशील ना? हां हां हां
आज नाही पाऊस आला उद्या निरात.
ठीक आहे.
हो
मग आता पनवलीतले आपले झाले ना सगळे, आता एकच बाकी होता.
हा बाकी होता. हा काय मांस मोडलेला असता, पेंड भरलेला असता, मी ठेवला असता, मी कधीच भाजला असता.
हां
हा नगभर हे मोठं मोठं भाजलं ते, मग कधीच आमचं येऊन भाजून टाकला असता.
हां हां. मग सकाळ आठवणीने मला पण सांग.
हा उठवून उठवून म्हणून आधी मला लोटून घेऊन आली, तिला लोटून देऊन खालती, मग ती लोटीन रोटून.
हां, मग आपण करू. आहेत माझ्या काकी जी आमच्या शेतीत असतात,
चला आता दाडगा दगड वाचेल तेव्हा दाडगा.
सगळे शेतकरी. अशा त्यानंतर आमचा पेटलेला आहे.
हा हो कधी पेटवला आता.
भर दुपारी 12-1 वाजता,
हा वैरण भरायची खोटी झाली म्हणून ना, नाही तर मी कधी पेटवला असता, मी ठेवला असता का भिजवायला.
1 वाजता तरवा पेटला.
वैरणच नाही भरी भरी भरायचं तो.
पाणी पिणी पिलास?
नाही आला ती पाती आणली, गवळ लावला, मग आता तो ती पुंकी पेटवायची. असं मात जवळ आले की घ्या नाही वाटतं, आणि मात खाली झालं तेव्हा आता हा तराव केला, हो तेव्हा भीती वाटते ना.
हो.
आता ह्याच वखतात आता दररोज.
अशा तऱ्हेने आमचा एक छोटासा तरवा पेटून मोकळा झालेला आहे. काही दिवसांनी पावसाला सुरुवात होईल आणि आता तो धूर येतो तो सगळा शेणाचा, खाली जो शेण अंतरलेला आहे त्या शेणाचा धूर येते. पूर्ण तरवा आता पेटून निघाला, पूर्ण पेटला. पाऊस येतो मध्ये मध्ये, त्याच्यामुळे तो राहिला होता. भेटूया भात लावणीच्या दिवशी आपण. धन्यवाद.